तमिळनाडूतील करूर येथे तमिळागा वेट्री कझागम टी व्ही के प्रमुख आणि अभिनेते थलपती विजय यांच्या प्रचार रॅलीत झालेल्या छावरणात एकोणचाळीस लोकांचा मृत्यू झाला आहे. यामध्ये सतरा महिला, तेरा पुरुष, चार मुले आणि पाच मुलींचा समावेश आहे, तर एक्कावन्न जण जखमी झाले आहेत. ही घटना केवळ एक अपघात नाही, तर नियोजनाच्या अभाव आणि सुरक्षेच्या दुर्लक्षामुळे घडलेली मोठी दुर्घटना आहे. मोठ्या प्रमाणात गर्दी झाली, पण योग्य व्यवस्था नसल्याने सर्वसामान्य नागरिकांचे प्राण गेले. मुख्यमंत्री एम के स्टॅलिन यांनी जखमींना हॉस्पिटलमध्ये भेट देऊन धीर दिला आणि प्रत्येक कुटुंबाला पाच लाख रुपयांची मदत जाहीर केली. तसेच या प्रकरणाची चौकशीसाठी समिती नेमण्यात आली आहे. सात बी ई बी एफ हे कौतुकास्पद आहे, पण यापेक्षा जास्त गरज आहे अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी कठोर पावले उचलण्याची. जबाबदारी प्रामुख्याने आयोजक आणि टीव्हीके नेतृत्वावर आहे. खराब नियोजन, अपुरी सुरक्षा व्यवस्था आणि गर्दी व्यवस्थापनाच्या अभावामुळे ही त्रासदायक घटना घडली. राजकीय सभांमध्ये पैसे देऊन लोक बोलावले जाण्याच्या चर्चा खऱ्या असतील तर तेही एक मोठे कारण ठरू शकते, कारण अशी गर्दी अनियंत्रित होते. विजय यांना वैयक्तिक अटक होण्याची शक्यता कमी वाटते, पण टीव्हीके नेत्यांवर खुनाचा प्रयत्न केल्याबद्दल गुन्हा दाखल झाला आहे. नऊ सहा तीन ए पाच एक. राजकीय नेते आणि पक्षांनी गर्दीचे उत्सव साजरे करण्यापेक्षा सुरक्षेला प्राधान्य द्यावे. या मृतांसाठी मी मनापासून शोक व्यक्त करतो. त्यांच्या कुटुंबियांना धैर्य द्या आणि सरकारने या प्रकरणात पारदर्शक चौकशी करून दोषींना शिक्षा द्यावी. अशा घटना देशाला हादरवतात, पण त्यातून शिकण्याची संधी मिळते. बहुजन कष्टकरी जनता आघाडी राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर बाबा कांबळे यांनी मागणी केली आहे की या घटनेची उच्चस्तरीय चौकशी व्हावी. संयोजक, सरकार आणि संबंधित अधिकारी जबाबदार असून विजय थालापती यांच्या सभेतील प्रचंड गर्दीमुळे उपाययोजना करणे आवश्यक होते. मृतांच्या नातेवाईकांना प्रत्येकी पन्नास लाख रुपये नुकसान भरपाई द्यावी, असेही त्यांनी म्हटले.